नमस्कार, आपण पाहत आहात दिव्य महाराष्ट्र डिजिटल. पावसाच्या नैसर्गिक पाण्याचा प्रवाह रोखला. हे दृश्य आहे अंबड तालुक्यातील माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांच्या गावातील गट नंबर 27मधील शेतकरी केशव आव्हाड हे त्यांच्या परिवारासोबत शेतामध्ये शेडमध्ये राहतात. यांच्या राहत्या शेडमध्ये पाणी शिरले. पाण्याबरोबर शेडमध्ये विषारी साप, विंचू पण शिरले. यामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबाच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. पावसाच्या पाण्याचा नैसर्गिक प्रवाह रोखल्याने शेतीमालाचे पण नुकसान झाले आहे.